आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
रेंदाळमध्ये मोफत आरोग्य शिबीर उत्साहात संपन्न, परिसरातील शेकडो रुग्णांनी घेतला लाभ. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी, कोल्हापूर जिल्हा हटकर कोष्टी समाज आणि हटकर कोष्टी समाज युवक संघटना रेंदाळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हटकर कोष्टी युवक मंडळ इचलकरंजीचे संस्थापक हेमंत कबाडे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय हटकर कोष्टी समाजाचे संस्थापक बाबूराव कोष्टी, कोल्हापूर जिल्हा हटकर कोष्टी समाजाचे अध्यक्ष अमित कबाडे, हटकर कोष्टी समाज रेंदाळचे अध्यक्ष अशोक भाकरे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. येथील रामलिंग चौंडेश्वरी मंदिर बाजारपेठ या ठिकाणी आयोजित या शिबिरात मोफत बालरोग, हृदयविकार तपासणी, मोतीबिंदू निदान, ECG, रक्तातील साखर आदी सेवा पुरवण्यात आल्या. स्त्रियांसाठी स्वतंत्र तपासणीची सोय करण्यात आली होती. अलायन्स हॉस्पिटलचे स्पेशालिस्ट डॉक्टर किरण वनारसे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर राजकुमार पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र डांगरे, त्वचा रोग तज्ज्ञ आदींनी वैद्यकीय सेवा पुरवली. तर ब्ल्यू क्रॉस मेडिसिनचे अनिल कदम, मोहसिन पटेल दावणे यांनी मोफत औषधे उपलब्ध करून दिली. शिबिराचा लाभ जवळपास 450 लाभार्थ्यांना झाला असून यामध्ये शस्त्रक्रिया कराव्या लागणाऱ्या पेशंटना योग्य सल्ला देऊन महात्मा फुले जनआरोग्य योजनेमार्फत मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिराच्या आयोजनासाठी विनायक शेने यांचं विशेष सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी रेंदाळहून शाहनवाज मोमीन.
ज्या काय बाबी ज्या आहेत भयंकर खर्चिक बनलेल्या आहेत, तर बऱ्याच लोकांना दवाखान्यापर्यंत जाता येत नाही, तर त्यांच्यापर्यंत दवाखाना आणण्याचं काम अलायन्स हॉस्पिटल आणि आमच्या संघटनेच्या ठिकाणी रेंदाळमध्ये आयोजित केलेलं आहे. तरी या पेशंटना जवळजवळ 2-2 दिवस एक एक डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट घ्यायला लागतात, अशी डॉक्टर या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. तरी सर्वांना या ठिकाणचा या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच तत्सम काही बाबी असतील तरी त्यांच्या उपचाराचे पुढचे म्हणजे ऑपरेशन असेल किंवा इतर कोणत्याही बाबी असतील तर शासकीय योजनेमधून त्यांचं मोफतपणे ऑपरेशन करण्याची सुविधा सुद्धा अलायन्स हॉस्पिटल या ठिकाणी आम्हाला सांगितलेले आहे, जाहीर केलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोफत तपासणी आणि हा उपचाराबाबत सोबतच.